श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझे यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी टिकून राहावी, आपली भरभराट व्हावी, प्रगती व्हावी, यशप्राप्तीसाठी ज्याप्रमाणे देवी देवतांची कृपादृष्टी आपल्याला आवश्यक असते, त्याचप्रमाणे आपल्या पितरांचा म्हणजेच आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद देखील तितकाच महत्त्वाचा असतो, असं आपलं हिंदू धर्मशास्त्र सांगतं. विशिष्ट तिथींवर आपण देवी देवतांचं स्मरण पूजन करत असतो, त्याचप्रमाणे आपण आपल्या पूर्वजांचं पितरांचं देखील स्मरण करणं आवश्यक आहे. जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत पितृदोष असतो तर अशा व्यक्तीला आयुष्यात अनेक प्रकारच्या समस्यांना, अडचणींना सामोरं जावं लागतं, मानसिक त्रास सहन करावा लागतो. अशा व्यक्तीच्या विवाहास विलंब होतो, जमलेलं लग्न देखील मोडू शकतं. वैवाहिक जीवनात अनेक प्रकारचे ताणतणाव होऊ शकतात. महिला जर असतील तर त्यांना गरोदरपणात अनेक समस्यांना सामोरं जाऊ लागू शकतं किंवा एखाद्याला पुत्रप्राप्ती होत नाही, संतान प्राप्ती होत नाही, नोकरीमध्ये व्यवसायामध्ये सतत काही ना काही अडचणी येत राहतात, मुलांच्या प्रगतीमध्ये शिक्षणामध्ये काही ना काही अडचणी येत राहतात, घरामध्ये सतत होणारे वादविवाद, कलह, भांडणं, घरामध्ये पैसा टिकत नाही, घरावर कर्जाचा डोंगर कोसळतो किंवा नोकरीमध्ये सतत काही ना काही अडचणी समस्या येत असतात. कोणतीही नोकरी केली तर ती नोकरी टिकून राहत नाही किंवा घरामध्ये अचानक किंवा कुटुंबामध्ये अचानक एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होणं किंवा अपघात होणं किंवा घरामध्ये सतत असणारं आजारपण दीर्घकाळ त्रास देऊ शकतं किंवा एखाद्या कुटुंबामध्ये अपंग मूल जन्माला येणं, अशा जे काही समस्या असतात किंवा एखाद्या व्यक्तीला वाईट सवयी लागू शकतात, वाईट व्यसनं लागू शकतात, मग ते दारूचं असेल, सिगारेटचं असेल, तर हे जे दोष आहेत, हे जे संकट आहेत, विघ्न आहेत, तर हे सर्व विघ्न संकट हे आपल्या घरामध्ये असलेल्या पितृदोषामुळं, ग्रहदोषामुळं, वास्तुदोषामुळं अशी संकटं व्यक्तीच्या कुटुंबावर, व्यक्तीवरती येत राहतात आणि म्हणूनच त्यानं यावर काहीतरी उपाय करून घेणं अत्यंत गरजेचं असतं. तर आपण आज या व्हिडिओमध्ये आपल्या पूर्वजांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि आपल्यावरची ही सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहण्यासाठी, आपल्या घरामध्ये भरभराट होण्यासाठी, दारिद्र्य दूर होण्यासाठी, आपल्या मुलांची, पतीची, घराची प्रगती होण्यासाठी आज एक उपाय जाणून घेणार आहोत. हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे, अगदी साधा सोपा आहे, परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही दर अमावस्येला केला आपल्या पूर्वजांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा कृपाआशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, तर तुमच्या घराची भरभराट होणार आहे, त्यांच्या कृपेने तुमच्यावरची सर्व विघ्न संकट दूर होण्यास मदत होणार आहे. आता हा उपाय करायचा आहे तर हा उपाय आपल्याला दही भाताचा करायचा आहे. मी तुम्हाला एका ठिकाणी सांगणार आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला दही भात ठेवायचा आहे. हा दही भात तुम्हाला दर अमावस्येला ठेवायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे, कोणत्या ठिकाणी आपल्याला हा दही भात ठेवायचा आहे, याविषयीची संपूर्ण महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपली असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. त्याचबरोबर व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
आता आपण दही भाताचा उपाय कसा करायचा आहे तर तो जाणूनच घेणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला आणखी थोडे काही उपाय देखील या दिवशी करणं अत्यंत गरजेचं आहे. तर ज्या व्यक्तीला पितृदोषाचा त्रास होत असेल तर त्या व्यक्तीनं प्रत्येक अमावस्येला आपल्या घरी श्री भागवत गीतेतील गजेंद्र मोक्ष अध्यायाचे पठण अवश्य करायचं आहे. प्रत्येक चतुर्दशी अमावस्या आणि पौर्णिमेच्या आदल्या दिवशी आपल्या जवळपास असणाऱ्या पिंपळाच्या झाडाला दूध अर्पण करायचं आहे. हे दूध गाईचं असावं आणि कच्चं दूध असावं. यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे दूध आपल्याला या पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर या पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या बीजमंत्राचा आपल्याला जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे. भगवान श्री हरी विष्णूंची प्रार्थना करणं अमावस्येच्या आदल्या दिवशी अत्यंत शुभ मानलं जातं. तर आता आपण जो दही भाताचा उपाय जाणून घेणार आहोत तर या उपायासाठी आपल्याला एक वाटीभर तांदळाचा भात करायचा आहे. जो भात आपल्या घरातील कोणीही खायचा नाही, हा उपायासाठी फक्त वापरायचा आहे. त्यामुळं आपल्याला शक्य होईल तितक्या कमी प्रमाणात आपल्याला हा भात बनवायचा आहे. त्यावरती आपल्याला दही घ्यायचं आहे. तर हे तर हे दही गाईच्या दुधापासूनच बनलेलं असावं. त्याचबरोबर हे दही ताजे असावं याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक वाटी घ्यायची आहे. या वाटीमध्ये हा भात दाबून भरायचा आहे आणि त्यानंतर वाटीच्या आकाराचा हा भात बनवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला यावरती हे दही ठेवायचं आहे. आता हा जो भात बनवलेला आहे तर हा भात बनवत असताना यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही, बिन मीठ टाकता आपल्याला हा भात बनवायचा आहे. त्यावरती आपल्याला हे दही ठेवायचं आहे आणि या दह्यावरती आपल्याला एक लिंबाची फोड ठेवायची आहे. आता ही लिंबाची फोड ठेवत असताना आपला जो तवा असतो तर त्या तव्याच्या पाठीमागं आपल्याला या लिंबाला चोळायचं आहे, म्हणजे थोडंसं या लिंबाला काळं होईल अशा प्रकारे करायचं आहे. किंवा जर तुमच्या घरामध्ये काजळ असेल किंवा कोणताही काळा रंग असेल तर तो रंग आपल्याला या लिंबाच्या फोडीला लावायचा आहे आणि ही अर्धी लिंबाची फोड आपल्याला या दह्यावरती ठेवायची आहे आणि त्यावरती आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी घालायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी घालू शकता, परंतु या उपायासाठी आपल्याला पिवळी मोहरीच लागणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे जे दही भात केलेला आहे तर तो घ्यायचा आहे आणि आपल्याला सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला बारा वाजण्याच्या अगोदर जर करणं शक्य झालं नाही तर तुम्ही संध्याकाळी चार वाजण्याच्या अगोदर हा उपाय करायचा आहे. आणि आपलं जो घर आहे तर आपल्या घराच्या संपूर्ण घराला आपल्याला प्रदक्षिणा मारायची आहे. आणि प्रदक्षिणा मारत असताना हा जो आपण दही भात घेतलेला आहे तर तो दही भात आपल्याला संपूर्ण घराच्या बाजूने आपल्याला विस्कटायचा आहे, फेकायचा आहे. आणि फेकत असताना आपल्या मनामध्ये आपले जे पूर्वज आहेत, पितृ आहेत, तर त्यांना आपल्यावरची ही जी स काही विघ्न आहेत, संकट आहेत, दुःख असेल, दारिद्र्य असेल तर ते दूर करण्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. अगदी मनापासून आपण त्यांना प्रार्थना करायची आहे. ही मी जे सेवा करत आहे तर ही मी तुम्हाला प्रसन्न करून घेण्यासाठी करत आहे, तर माझ्या कुटुंबामध्ये सुखशांती टिकून राहू द्या, असे जे काही तुमच्या मनामध्ये कितीही मोठी अडचण असेल, संकट असेल तर ते बोलून दाखवत दाखवत फेकायचं आहे. आता जर तुमच्या घराच्या बाजूला जर तुम्हाला प्रदक्षिणा घालण्यासाठी जागा नसेल तर मग तुम्ही तुमच्या घराच्या टेरेसवर किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला तुम्हाला हा जो भात आहे तर तो पशुपक्ष्यांना खायला घालायचा आहे. परंतु हा भात आपण एकदा घराच्या बाहेर नेल्यानंतर, उंबरठ्याच्या बाहेर नेल्यानंतर आपल्या घरामध्ये आणायचा नाही. आणि त्यानंतर आपण ज्या वेळेला हा भात घराच्या बाहेर का नेऊ तर त्यावेळेला आपल्या घराच्या बाहेर आपल्याला एक भांडं पाण्यानं भरून ठेवायचं आहे आणि घराच्या बाहेर हा भात पूर्णपणे आपल्या घराच्या आजूबाजूलाच फेकायचा आहे. आणि जेणेकरून आपले हे पितृ असतील, पूर्वज असतील तर ते आपला हा जो केलेला उपाय आहे तर तो उपाय स्वीकारतील. आणि त्यानंतर ज्यावेळेला आपण घरामध्ये प्रवेश करू तर त्यावेळेला आपल्याला ही जी वाटी असेल, भाताचे जे भांडं आहे तर ते आपल्याला स्वच्छ धुवायचं आहे. त्याचबरोबर आपण हा जो उपाय करत आहोत तर हा उपाय करत असताना कोणाशीही एकही शब्द न बोलता आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये येत असताना देखील आपल्याला हातपाय स्वच्छ धुवूनच यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला ज्यावेळेला आपण घरातून बाहेर जाऊ हा उपाय करण्यासाठी त्यावेळेला आपण एकदाही पाठीमागं वळून पाहायचं नाही. हा उपाय आपल्याला समोर पाहूनच करायचा आहे. आणि तुम्ही जर यावेळेला जर पाठीमागं पाहिलं तर तुम्ही ह्या उपायाचा काहीही केलेला फायदा होणार नाही. त्यामुळं मी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत तर त्या तुम्हाला गोष्टी लक्षात ठेवूनच करायच्या आहेत. घराच्या बाजूला प्रदक्षिणा घालायचा जागा नसेल तर हा भात आपल्याला पशुपक्ष्यांना खाऊ घालायचा आहे. जर तुमच्या इकडं पक्षी नसतील तर तुम्ही कुत्र्याला खाऊ घातला तरी देखील चालेल किंवा तुम्हाला हा भात कावळ्यांना किंवा इतर पक्ष्यांना खाऊ घालायचा आहे. त्याचबरोबर भातामध्ये मीठ घालायचं नाही. आणि त्याचबरोबर तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला घरामध्ये हातपाय धुवून भात ही भाताची वाटी धुवूनच घरामध्ये प्रवेश करायचा आहे. आता दुसरा जो उपाय आहे तर तो दुसरा उपाय आपल्या मुलांसाठी आहे. तुमची मुलं जर सतत किरकिर करत असतील, ऐकत नसेल किंवा तुमचा जर मुलगा नोकरीमध्ये व्यवसायामध्ये पाठीमागं पडत असेल, त्याला सतत अडचणी येत असतील, त्याचा विवाह ठरत नसेल, लग्नामध्ये जर बाधा येत असेल, तुमच्या मुलावरती कोणतंही कितीही मोठं संकट असेल किंवा जर तुम्हाला जर पुत्रप्राप्ती होत नसेल, संतान प्राप्ती होत नसेल, हा जो दुसरा उपाय आहे तर तो उपाय आपल्या मुलांसाठी, आपल्या ज्या एखाद्या व्यक्तीला जर मूल होत नसेल तर त्याच्यासाठी आहे. तर अगोदरचा जो उपाय पाहिलेला होता तर तो आपल्या पितृपक्ष पितृंना, आपल्या पूर्वजांना प्रसन्न करून घेण्यासाठी. तर आता हा जो दुसरा उपाय आहे तर आपल्या मुलांसाठी या अमावस्येच्या तिथीला करायचा आहे. काही मुलंही अमावस्येच्या तिथीला अनेक प्रकारचा त्रास देतात, ऐकत नाहीत किंवा किरकिर करतात, चिडचिड करत असतात. तर त्यासाठी आपल्याला अशाच प्रकारचा भात बनवायचा आहे. या भातामध्ये देखील आपल्याला मीठ टाकायचा नाही, साधा भात बनवायचा आहे. हा देखील आपल्याला एक वाटीभर भात बनवायचा आहे आणि हा उपाय देखील आपल्याला सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. बारा वाजण्याच्या अगोदरच करणं शक्य झालं नाही तर तुम्ही मग हा दुपारी केला तरी देखील चालेल. आणि त्यानंतर हा जो वाटीभर भात बनवलेला आहे तर हा भा भात आपल्याला घ्यायचा आहे. याच्यावरती पुन्हा एकदा आपल्याला अशाच प्रकारे दही ठेवायचं आहे. यावर आपल्याला लिंबू लिंबू ठेवायचा नाही तर पिवळी मोहरी फक्त ठेवायची आहे. आणि मग आपला जो मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर त्याला पाटावरती किंवा एखाद्या खुर्चीवरती बसवायचं आहे आणि अकरा वेळा डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला हा भात उतरवायचा आहे, ओवाळायचा आहे.
आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या छतावरती किंवा घराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये आपल्या घराच्या जवळपासच हा भात पशुपक्ष्यांना नेऊन खाऊ घालायचा आहे. आणि जोपर्यंत हा भात खात नाही तर तोपर्यंत आपल्याला त्याच ठिकाणी थांबवायचा आहे. आणि त्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे अगोदर हा जो भात आहे तर तो घराच्या बाहेर नेल्यानंतर पुन्हा घरामध्ये आणायचा नाही आणि हा संपूर्ण भात तुम्हाला पशुपक्ष्यांना खाऊ घालायचा आहे. जर तुमच्या जवळपास जर तुम्हाला टेरिसवर किंवा अंगणामध्ये जर अशा प्रकारे जर भात ठेवायला, दही भात ठेवायला जर शक्य होत नसेल तर तुम्ही गोमातेला हा भाव भात खाऊ घातला तरी देखील चालेल किंवा तुम्ही एखाद्या कुत्र्याला हा भात खाऊ घातला तरी चालेल. हे जे प्राणी आहेत, हे पक्षी आहेत, तर हे आपले पूर्वजच या स्वरूपामध्ये आपल्या घरात, आपल्या दारात येत असतात आणि म्हणूनच आपण या प्राण्यांना, पक्ष्यांना प्रसन्न करण्यासाठी त्यांना या दिवशी अवश्य या प्रकारचा दहीभात खाऊ घालायचा आहे. आणि हा उपाय तुम्हाला एका अमावस्येला करून चालणार नाही, तर दर अमावस्येला आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहावी, आपल्या घराची भरभराट व्हावी, प्रगती व्हावी, आपल्या मुलांची प्रगती व्हावी, आपल्यावरची सर्व विघ्न संकट दूर व्हावीत. आणि जर आता समजा मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्यांना पुत्रप्राप्ती होत नसेल, संतानप्राप्ती होत नसेल, तर तशा महिलांच्यावरून देखील, विवाहित महिलांवरून देखील तुम्ही अशा प्रकारे अकरा वेळा हा भात उतरून टाकायचा आहे, ओवाळून टाकायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर एखादी व्यक्ती आजारी सतत पडत असेल, आजारपण असेल, तर त्या व्यक्तीच्या किंवा एखादी व्यक्ती अपंग असेल किंवा सतत काही ना काही एखाद्या व्यक्तीच्या कामामध्ये अडचणी येत असेल, बाधा येत असेल, तर त्या व्यक्तीवरून देखील तुम्ही अशा प्रकारे हा उपाय करायचा आहे. फक्त मुलांसाठीच नाही तर घरातील ज्या ज्या व्यक्तींच्या कामामध्ये अडचणी येत असतील तर त्या सर्वांसाठी हा उपाय करायचा आहे. तर पहिला जो उपाय केला पाहिला आपण, तर तो उपाय आपल्या घराच्या सम सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी आणि आपल्या संपूर्ण कुटुंबावरील विघ्न दूर करण्यासाठी उपाय करायचा आहे. आणि दुसरा जो उपाय आहे तर तुमच्या घरातील जर एखाद्या व्यक्तीवरती सतत काही ना काही अडचणी, संकट येत असतील, पुत्रप्राप्ती, संतानप्राप्ती होत नसेल, शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये किंवा आजारपण, या सर्व गोष्टींसाठी असा हा उपाय होता. तर तुम्ही दर अमावस्येला जर हा उपाय केला तर तुमचे पूर्वज तुमच्यावर प्रसन्न होतील आणि त्यांच्या कृपेनं आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहील, तुमच्या घराचे भरभराट होईल, प्रगती होईल. तर अशा प्रकारे आपल्याला हा उपाय प्रत्येक अमावस्येला करायचा आहे आणि अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, परंतु अत्यंत प्रभावशाली हा उपाय आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. जर काही तुमच्या समस्या असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. त्याचबरोबर तुम्हाला ही जर माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. धन्यवाद.